नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं. सभापती केसरी असं या मैदानाचं नाव होतं. या मैदानात सर्व टॉपची नंदी आली होती आणि त्यामध्ये नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे या ठिकाणी ओपनचं मैदान पार पडलं सभापती केसरी असं. या मैदानात प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये इतकं आहे मित्रांनो. आणि या मैदानाला काल एवढं घाटमाता केसरी मोठं मैदान होऊन सुद्धा या मैदानाला भरपूर गाड्या आल्या मित्रांनो. आणि त्यामध्ये सर्व टॉपची बैलं होती. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, बब्या, सर्जा, हरण्या बऱ्याच गाड्या आल्या होत्या. त्यामध्ये मित्रांनो, या मैदानामध्ये 8 सेमी झाले आणि 8 सेमीमध्ये आता 8 क्वार्टर फायनल आणि 1 फायनल. मित्रांनो, या मैदानाला सर्व टॉपची बैल आली होती. त्यामध्ये 8 सेमी झाले मित्रांनो. फायनलसाठी बकासूर, बब्या, सर्जा, मानगरचं वादळ, नाशिक एक्सप्रेस, शंकर आणि हरण्या देखील होते. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपची बैल होती आणि चांगलं मैदान पार पडलं, परंतु अंधार पडल्यामुळे फायनल झाला नाही. आणि क्वार्टर फायनलला जी गाड्या होत्या त्या बक्षीस जे होतं क्वार्टर फायनलचं ते वाटून देण्यात आलं मित्रांनो. त्या मैदानामध्ये नेमकं फायनलचं काय झालं निर्णय तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
ऐका, फायनलसाठी पात्र बैलगाडी मालक या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आपण या ठिकाणी अंधार पडल्यानंतर फायनल कॅन्सल करतोय, कारण इथं लाईटची कुठलीही सोय नाही आणि संघटनेच्या नियमानुसार अंधार पडल्यानंतर फायनल घेणं चुकीचं आहे. कुठल्याही बैलाला इजा होऊ शकते. त्यासाठी आपण उद्या सकाळी बरोबर 9 वाजता या ठिकाणी फायनलचा फेरा पळवणार आहे. जे खालचे बैलगाडी मालक आहेत, फायनलचे पात्र बैलगाडी मालक लक्षात घ्या, या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस एकत्र करून आत्ता या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस वाटून दिलं जाईल आणि फायनल जे पात्र गाडी मालक आहेत 8 गाड्या, त्या 8 गाड्यांचं या ठिकाणी फायनल सकाळी उद्या 9 वाजता बरोबर होईल.